दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर आली आहे. शरद पवार विरुद्ध अजित पवार असा संघर्ष गेल्या काही दिवसांपासून सुरू होता. राष्ट्रवादी पक्ष कुणाचा याबाबत निवडणूक आयोगाने मोठा निर्णय दिलाय. राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षचिन्ह अजित पवार गटाला देण्यात आलाय. निवडणूक आयोगाने दिलेल्या या निर्णयावरून धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाचा याबाबत केंद्रीय निवडणूक आयोगाचा निर्णय झाला असून या निर्णयानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजित पवार यांना मिळाले आहे. निवडणूक आयोगाचा निर्णय म्हणजे 85 वर्षाच्या शरद पवार यांना मोठा धक्का मानला जातोय. दरम्यान अजित पवार गटाला पक्ष आणि चिन्ह दिल्यानंतर शरद पवार गटाला स्वतंत्र गट म्हणून मान्यता देण्यात आली आहे. तसेच यावेळी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी बोलताना राष्ट्रवादी पक्ष हा मुळातच अजित पवार यांनी मोठा केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त आमदार, खासदार आणि पदाधिकारी तसेच कार्यकर्ते हे अजित पवार यांच्या गटाकडे होते. त्यामुळे त्यांच्याकडे पक्षाचे चिन्ह व पक्षाचे नाव जाणे साहजिकच आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने जो काही निकाल दिलाय तो योग्यच आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली.
च्या या आनंद उत्सवामुळे आम्ही निवडणूक आयोगाचे आभार मानतो की पक्षाकडे सर्वात जास्त पदाधिकारी आणि सर्वात जास्त सदस्य असल्यामुळे निवडणूक आयोगाने जो निकाल दिला आहे तो योग्यच दिला आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धुळे शहरामध्ये चैतन्याचं वातावरण संचारलं आहे. त्यासाठी निवडणूक आयोगाला आम्ही धन्यवाद देतो.
आज जो निवडणूक आयोगाचा जो निकाल लागलेला आहे तो खरं म्हणजे एक सत्याचा विजय आज आमचा झालेला आहे. अजितदादांनी जे तारुण्यापासून तर आत्तापर्यंत जी काही मेहनत राष्ट्रवादी पक्षासाठी घेतली होती तिचं खरं हे सार्थक आज आमचं इथे झालेलं आहे. आणि आजच्या निकालामुळे संपूर्ण शहरात राष्ट्रवादीमय वातावरण आहे. संपूर्ण शहरात म्हणण्यापेक्षा संपूर्ण राज्यात हे राष्ट्रवादीमय वातावरण झालेलं आहे. आणि निवडणूक आयोगाचे आम्ही संपूर्ण अजितदादा गट म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादी पक्ष आम्ही आभार मानतो आणि एक धन्यवाद देतो निवडणूक आयोगाला.
दरम्यान राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाकडे गेल्याने कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण दिसून येत आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.